आपले कॉन्ट्रॅक्टरना वठणीवर आणण्याचं काम राणेसाहेबच करू शकतात, कारण ते एवढे कॉन्ट्रॅक्टर आहेत की माझ्या ताकदीच्या बाहेरचं काम आहे ते. दोन दोन वर्ष माझी कामं हे करून ठेवतात, एकतर भरतच नाही, कोण आलं तर त्याला भरायला देत नाही, भरलं तर चोवीस टक्के अभाव भरणार, बाकीचे लोक दोन टक्के अभाव नाही काम करणार. स्पेशल केस आहे. आणि आता ते घाबरले, राजन तेली येणार म्हटल्यानंतर सगळे सुतासारखे सरळ झाले, कारण त्यांना अशी सवय आहे, दुसरी सवय नाही. मी काय मागत नाही, मी काय घेत नाही, त्याच्यामुळे त्यांना काय द्यायला लागत नाही, ते कम्फर्टेबल असतात. राणेसाहेब बरोबर वटणीवर आणतात. राणेसाहेबांचा एक फोन गेला, सहा महिन्यात पाहिजे, सहा महिन्यात, गपचूप सहा महिन्यात काम करणार, कारण तो दरारा आहे त्यांचा, लक्षात आलं. म्हणून मी सांगतो की सिंधुदुर्गाचा विकास व्हायचा असेल तर दीपक केसरकर आणि राणेसाहेब एकत्रच पाहिजे. त्याचं कारण असं आहे की लोकांना कामं मंजूर करून आणणारा मनुष्य पाहिजे असतो आणि कॉन्ट्रॅक्टरना त्यांच्याकडून काम करून घेणारा नेता लागतो. तर तेच त्याचं ऐकतात, माझं नाही ऐकत. मी तुम्हाला.